नमस्कार, मी मनोज पुसनाके, मांडवी बसस्थानक वाहतूक नियंत्रक. सामाजिक युवा नेते, आमचे स्नेही मित्र दिनेशजी रुणवाल हे अचानक मांडवी बसस्थानक येथे मला भेटण्यासाठी आले असता आमची अनेक विषयावर चर्चा होत असताना त्यांना मी म्हटलं की मांडवी परिसरमधलं जे परिसर आहे ते झाडे झुडपेने वाढलेले आहे आणि एकदम काटेरी कुंपण या ठिकाणी झालेलं आहे. त्या अनुषंगाने जर आपल्याकडनं काही एक सामाजिक बांधिलकी म्हणून आपण एक मदतीचा हात बसस्थानकच्या परिसरासाठी जर आपण द्याल तर बरं होईल, अशी मी त्यांना एक आग्रहाची विनंती केली असता त्यांनी कुठलाही विलंब न करता त्वरित मला या ठिकाणी एक शब्द दिला की ठीक आहे, मी उद्याच तुला एक JCB लावून मांडवी बसस्थानकमधलं जे काही काटेरी झुडपे झाडे असतील ते पूर्ण परिसर स्वच्छ करून घेशील, मी लगेच JCB पाठवतो. आणि त्यांच्या त्या शब्दाचा कुठलाही विलंब न होता अगदी मांडवी बसस्थानकमधलं जे काही आतलं जे काही परिसर घनदाट काटेरी झुडप्यानं भरलेलं होतं ते एकदम कुठलाही उशीर न करता, विलंब न करता JCB लावून पूर्ण परिसर या ठिकाणी एक साफ करण्याचं काम या ठिकाणी युवा नेते दिनेश रुणवाल यांच्याकडनं झालेलं आहे. त्यांचं माझ्यासहित आमच्या किनवट आगाराचे आगार प्रमुख सन्माननीय यशवंत खिल्लारे साहेब, ATS Shilratna Dhage Saheb, PI Sainath Munde साहेब, वाहतूक नियंत्रक गंगळ्या सटलावार साहेब यांच्यासहित नांदेड विभागीयचे अधिकारी विभाग नियंत्रक वळसकर साहेब व DTO आमचे भारती साहेब, आमच्या सर्वांच्या वतीने सामाजिक युवा नेते दिनेशजी रुणवाल यांचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद.